अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, पुढील काही मिनिटे या संदेशाला दे. त्यामुळे तुझ्या जीवनातील ते सर्व काही सुख तुला प्राप्त होईल. तुझ्या समस्या संपतील, तुझे आलेले संकट टळेल आणि तुझे कर्जही दूर होईल. ज्या क्षणाला तू प्रार्थना केली आहेस, आता समजून जा की तुझी ती प्रार्थना स्वीकार करण्यात आली आहे. जेव्हा तुम्ही देवासमोर येता तेव्हा तुमच्या अंतर्मनात काय सुरू आहे हे देवाला पाहणे, शोधणे कठीण नाही, कारण ते देवाला सर्व काही कळून येते. तुमच्या मनातील भीती, तुमच्या मनातील त्या शंकाही देव जाणतात. म्हणूनच आज तुम्हाला शंकारहित काहीतरी आशीर्वाद प्राप्त करून देणारे आशीर्वाद देव देत आहे. देवाच्या आशीर्वादांवर विश्वास ठेवा, कारण देव तुमच्यासाठी तेच बोलत आहे जे तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद आहे, तेच देत आहेत जे तुम्हाला हवे आहे. हे ऐकत राहा, कारण शेवटपर्यंत ऐकल्याने 7 पिढ्यांची गरिबी नष्ट होणारे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील. कधीही विनाकारण कुणाचेही मन दुखावू नका. त्या मनातील वेदना, दुःख तुम्हालाही त्रासदायक ठरू शकतात. म्हणून कधीही कुणाशी बोलताना, वागताना मोजून आणि जपून वागा. देव म्हणतात, जेव्हा मी तुला सर्व काही दिले आहे तेव्हा त्यात समाधानी असणेही तितकेच आवश्यक आहे. काही गोष्टी तुझ्याकडे नाहीत हे मला माहीत आहे आणि त्या तुला पुढील काळात मिळणार आहेत हेही नक्कीच आहे. देव म्हणतात, तुमचा दृढ विश्वास तुम्हाला त्या कठीण परिस्थितीतूनही बाहेर काढू शकतो. तुमची समृद्धी आणि भरपूर आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहेत. तुम्ही त्या हंगामात प्रवेश करत आहात जिथे तुम्हाला देवावर विश्वास ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. विश्वास असल्यास अशक्यही शक्य होईल, कारण देव तुमच्या पाठीशी उभे आहेत. जेव्हा जेव्हा तुम्हाला अशक्य गोष्टी वाटतात तेव्हा ते सर्व काही शक्य होणारे आशीर्वादही तुम्हाला प्राप्त होतात. पुढील काही मिनिटे हा संदेश ऐका. सर्व काही चमत्काराने बदलल्या जाऊ शकते. तुम्ही जर देवावर, देवाच्या अनंत शक्तीवर विश्वास ठेवत असाल तर देवाचे आशीर्वाद मला हवे आहेत, देवा माझे कल्याण करा असे टाईप करा. देव दुष्काळातही तुमच्यासाठी खूप काही निर्माण करू शकतात. देव ते आहेत जे सर्वांसाठी आशीर्वाद प्रदान करतात आणि तुमच्यासाठी तर काही निराळे देणारे आहेत.
सुधारित वित्त आणि सुधारित आरोग्य प्राप्त करण्यासाठी देवाचे संदेश ऐकत राहा, कारण देव तुमच्या आयुष्यातील ते सर्व काही आशीर्वाद तुम्हाला देऊ शकतात. तुमच्या कल्पनेच्याही पलीकडे आशीर्वाद येत आहेत, चमत्कार घडत आहेत, त्यावर विश्वास ठेवा. जेव्हा मी तुझ्या पाठीशी आहे, ज्यांनी तुला रडवले, त्यांनी तुला अपमान केला, त्यांनाही मी पाहत आहे, शिक्षा करणार आहे. देव सर्व पाहत आहे. कोणी कितीही विसरून गेले असतील काही चुकीचे कर्म करून, तरीही मी त्यांना योग्य वेळेवर ते आठवण देईल आणि त्यांच्या कर्मफळाकडे त्यांना पाहावे लागेल. देव म्हणतात, तुझे अश्रू विनाकारण ढाळत बसू नकोस, कारण मी तुझ्यावर आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी आज रात्रीतून तुला ते सर्व काही देणार आहे ज्याची तुझ्या जीवनात आवश्यकता आहे. शांततेने भरलेले असेल तुमच्या आयुष्यात ते क्षण पुनर्संचयीसाठी तयार केल्या जात आहे. मी तुम्हाला खंबीरपणे उभे करत आहे. माझी मदत तुम्हाला तुमचे जीवन सतत आनंदी आणि शांततेने इथून पुढे भरलेल्या दिशेने नेणार आहे. तुमच्यासाठी ते सर्व काही घडेल जे तुम्ही इच्छित आहात. तुमची गरिबी नष्ट करणारे आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहेत. तुम्ही जर आयुष्यात खंबीरपणे उभे राहण्याचा मदत करत आहात, देव तुम्हाला ती मदत देणार आहेत. तुम्ही मागत आहात म्हणून तुम्हाला मदत देण्यात येत आहे. तुमची प्रार्थना स्वीकार करण्यात येत आहे. तुमच्या मार्गावर येणारे खडतर प्रवास आता चांगल्या प्रवासात परिवर्तन केल्या जात आहेत. तुमच्या समस्येचे समाधान घेऊन आलेला हा संदेश ज्या क्षणाला तुम्ही ऐकत असाल तेव्हा तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण होणारे आशीर्वादही प्राप्त होतील. अचानक तुमच्या आयुष्यात काही परिवर्तन घडेल जे तुमच्यासाठी शुभ ठरू शकते. या क्षणाला देखील तुमच्या आयुष्यातून काही गोष्टी काढून टाकण्यात येत आहेत. जेव्हा तुम्ही अश्रू गाळू लागता, देवाला मदत मागू लागता, तेव्हा देव अचानकपणे तुम्हाला ती मदत करतात. ती योग्य वेळेस तुमच्यापर्यंत येऊन पोहोचते. त्याला चमत्कार म्हणतात. होय, तुमच्यासोबत चमत्कार घडणार आहे. तुमच्या आयुष्यात ते दिव्य घडणार आहे. त्यासाठी तुम्ही तयार केल्या जात आहात. स्वामी आईचा जयघोष करायला विसरू नका. या संदेशाला लाईक करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्यावर आनंदाचा वर्षाव करत तुमच्या जीवनातील ते सुखद आनंद तुम्हाला प्राप्त हो, समस्या संपोत आणि आशीर्वाद प्राप्त हो. यासाठी टाईप करा, माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान. तुम्ही जर स्वामी शक्तीवर विश्वास ठेवत असाल, करत असाल तर चमत्कार घडतील, कारण देवावर विश्वास ठेवल्यास ते चमत्कार घडू लागतात. ते सर्व काही इच्छित प्राप्त होऊ लागते ज्याची तुम्हाला इच्छा अपेक्षा आहे. काही काळातच आश्चर्यकारक बदलाव, परिवर्तन तुम्ही तुमच्या आयुष्यात पाहाल, कारण तुम्ही देवावर विश्वास ठेवला आहे. चमत्कारांना तुम्ही आकर्षित करत आहात. तुम्हाला हवे असलेले नाते आता देव तुमच्यासाठी आनंदाने परिपूर्ण करून ते सुसंवादासहित तुम्हाला परत देणार आहेत.
काही गोष्टींमुळे दुरावे आले होते, काही त्रास झाले होते, पण आता ते सर्व काही काळ संपवून टाकण्यात येत आहे. देवांचा आशीर्वाद हा दिव्य स्वरूपात आहे, जो तुमच्यासाठी चिरकालापर्यंत ते सर्व काही प्रदान करणार आहे ज्या तुमच्या इच्छा अपेक्षा आहेत. देव म्हणतात, तुला कुठेही कमतरता भासणार नाही. हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर विश्वास असल्यास होय म्हण. येणाऱ्या आशीर्वादांना स्वीकार कर, कारण ते तुझ्यासाठीच असतील. तुमचा देखील तुमच्या देवावर विश्वास असेल तर माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान असे टाईप करायला विसरू नका, जेणेकरून या व्हिडिओतील प्रत्येक संदर्भासहित दिलेले आशीर्वाद तुम्ही प्राप्त कराल. देव कुठेही दूर नाहीत. तुम्ही जेव्हा जेव्हा देवाकडे येता, देवाची प्रार्थना करता, तेव्हा ती प्रार्थना स्वीकार केल्या जाते. म्हणून प्रार्थना करत राहा. देवाला आपल्या मनातील प्रत्येक गोष्ट मोकळी करून सांगा. तुम्हाला जे काही दुःख आहे, ताणतणाव आहे, संघर्ष आहे, काही नात्यांपासून काही त्रास आहे, ते सर्व काही देवाला सांगा, कारण देवच त्यातून मार्ग काढून देऊ शकतात. देवच तुम्हाला ते नाते देऊ शकतात आणि देवच तुमच्यापासून ते दूर नेऊ शकतात. देवाचे नियम काही वेगळे नाहीत. तुम्ही जर नामस्मरण केले तर देव तुम्हाला प्राप्त होतील. देवाची इच्छा आहे की तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा. तुमच्या पाठीमागे असलेल्या पीडा, त्रास, संघर्ष संपवणारा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी. होय, देवाचा आशीर्वाद मी प्राप्त करू इच्छित आहे. मी ते सर्व काही करू इच्छित आहे जे देव मला आनंदाने देत आहेत, त्याचा मी मनाने स्वीकार करतो. मी प्रार्थना करतो की माझ्या आयुष्यातील नको असलेले नाते निघून जावत आणि मला सुख, समाधान, आनंदाची प्राप्ती हो. तुम्ही जर ही प्रार्थना देवाला करत असाल तर नक्कीच काही परिवर्तन तुम्ही पाहाल जे तुम्हाला अपेक्षित आहे. देवाची इच्छा आहे की पुढील काही मिनिटे तुम्ही हा संदेश ऐकावा. देव तुमच्या आयुष्यात आनंदाची बातमी देतील. त्यासोबत तुम्हाला लवकरच काहीतरी आनंदाचे प्राप्त होणार आहे जे तुमच्यासाठी देवाने निर्माण केले आहे. जे आजपर्यंत तुमच्यापासून दूर होते ते सर्व काही तुम्हाला मिळेल. तुमची श्रीमंती, तुमचे आरोग्य उत्तम राहील. जेव्हा जेव्हा तुम्हाला देवाची गरज असेल तेव्हा तेव्हा आणि जेव्हा नसेल तेव्हा देखील श्री स्वामी समर्थ हा मंत्र जेव्हा तुम्ही मनापूर्वक म्हणता तेव्हा तेव्हा देव आशीर्वाद पाठवतात. कधीकधी तुम्ही काही गोष्टी करायला विसरूनही जात असाल, पण देव तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी मात्र विसरत नाहीत, कारण देव तुमचा कर्ता करविता आहे. तोच परमेश्वर आहे, तोच अंत आहे, तोच आदी अनंत आहे. कारण त्याच्यावर विश्वास ठेवल्यास ते चमत्कार घडतात आणि ते लोक अनुभवतात जे देवावर विश्वास ठेवतात. तुम्ही जर देवावर विश्वास ठेवत असाल तर आत्ताच माझ्या देवाचे कार्य महान, माझ्या देवाची शक्ती महान असे टाईप करा. अद्भुत चमत्कार तुमच्या दिशेने येऊ लागतील. याच फोनवरून तुम्ही एक आनंदाची बातमी ऐकणार आहात, कारण लवकरच तुमचे एक नाते तुम्हाला ती देणार आहे.
तुम्ही विश्वास ठेवा, कारण सर्व काही घडणार आहे. तुमच्या इच्छेप्रमाणे काही गोष्टी घडतील आणि काही परिवर्तन घडेल जे तुम्ही इच्छित आहात. देव म्हणतात, बाळा, माझ्यावर विश्वास असल्यास नवीन संधी तुझ्या भविष्यात येत आहेत. तुमच्या जीवनातील ते सर्व काही जे सकारात्मक आहे ते वाढवल्या जात आहे आणि जे काही नकारात्मक आहे ते कमी करण्यात येत आहे. तुमची समृद्धी, सुख आणि आनंद वाढवण्यात येत आहे. तुम्ही नको असलेल्या नात्यांना खूप काही त्रास पाहिला आहे. आता देव तुमच्यापासून ते दूर करण्यासाठी तुम्हाला आशीर्वादित करत आहे. जे काही लोकांना मागील काळात तुमचा अपमान केला आहे, तुम्हाला खाली दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, ते देवाने देखील ऐकले आहे. देव तेव्हा देखील त्या क्षणाला देखील तुमच्यासोबत होते. देवाची नामस्मरण केल्याने जे कोणी जे काही आठवण करतात आणि जे काही इच्छितात ते सर्व काही त्याला प्राप्त होण्याची वेळ येत आहे. भरपूर सकारात्मक ऊर्जा आणि ते सर्व काही तुमच्या दिशेने येत आहे जे तुम्हाला हवे आहे. त्यातील आनंदाचे सुसंवाद, नात्यातील ते सुसंवाद तुम्हाला हवे आहेत ते देखील प्राप्त होतील. तुमची आर्थिक समस्या संपवणारे आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहेत. जेव्हा कधी तुम्ही ऊर्जावान होऊ इच्छिता तेव्हा देव देवाची ऊर्जा तुमच्या दिशेने पाठवत आहेत. काळजीमुक्त राहा, कारण हा संदेश तुम्ही ऐकत आहात. स्वामी समर्थांचा हा संदेश जिथे कुठे ऐकल्या जाईल तिथली ऊर्जा पवित्र होईल, ऐकणारे मन हृदय पवित्र होईल आणि त्यांच्यात सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश तेच ऐकू शकतात जे स्वामी शक्तीवर विश्वास ठेवतात. स्वामी शक्ती अफाट अनंत ऊर्जेने भरलेली आहे. एक स्रोत आहे जे दिव्य आहे, पवित्र आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. या संदेशाला आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊली लवकरच तुमच्या इच्छा पूर्ण करोत. सर्व काही तुमच्या मार्गात आनंदाचे येवो ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.